NAREDCO Nashik presents Homethon property expo दोन हजार तेवीस, Nashik च्या सर्वात मोठ्या गृहप्रदर्शनाचा आज भव्य शुभारंभ. दिनांक एकवीस ते पंचवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी डोंगरे वसतिगृह मैदान, गंगापूर रोड, Nashik. सकाळी साडेदहा ते संध्याकाळी साडेआठ वाजेपर्यंत. एंट्री ही फ्री असणार आहे. एक्स्पोमध्ये घर बुक करा आणि नरेडको Nashik तर्फे चांदीचे नाणे मिळवा. Title sponsor Deepak Builders and Developers, powered by Lalit Rungta Group, co sponsored by Bank of Maharashtra, L I C Home and Finance Limited, online partner Housing dot com. अनुभवा Nashik, मुंबई, पुणे आणि विदर्भातील नामांकित डेव्हलपर्सच्या प्रॉपर्टीज. तेव्हा एक्स्पोमध्ये घर बुक करा आणि नरेडको Nashik तर्फे चांदीचे नाणे मिळवा.
येवला शहरात कॅफेच्या नावाखाली भलते सुरू असल्याचं निदर्शनास आलंय. अश्लील व्यवसायाचा समाजसेवकांनी पर्दाफाश केलाय. कॅफेच्या नावाखाली तरुण तरुणींचे अश्लील चाळे सुरू असल्याचं देखील या ठिकाणी निदर्शनास आलंय. गुरुवारी राष्ट्रीय राजपूत करणी सेना तालुका अध्यक्ष किरण परदेशी यांनी दिलेल्या माहितीनुसार येवला शहर आणि परिसरामध्ये कॅफेच्या नावाखाली शाळकरी व कॉलेजच्या तरुण तरुणींचे अश्लील चाळे हे गेल्या बऱ्याच दिवसांपासून सुरू होते. मात्र या ठिकाणी स्वतः परिसरातील सामाजिक कार्यकर्ते यांनी हस्तक्षेप करत येवला बस स्टँड परिसरासमोरील कॅफेवरती धाड टाकून अश्लील चाळे करत असलेल्या काही तरुणांना आणि तरुणींना पकडलाय. यावेळी कॅफे चालक फरार झालाय. मात्र तरुण तरुणी या गर्दीचा फायदा घेऊन फरार झाले. ही बाब किरण परदेशी यांनी पोलिसांना कळवली आहे. यानंतर सदरचे कॅफे हे बंद करावे अशी मागणी आता स्थानिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून केली जाते आहे. या प्रसंगी विजय पठाडे, सामाजिक कार्यकर्ते टिल्लू सातभाई, गोविंद शिंदे, योगेश परदेशी हे देखील उपस्थित होते.
शहरामध्ये कॅफेच्या नावाखाली या ठिकाणी शाळेतील जाण्या जाणाऱ्या कॉलेजला जाणाऱ्या लहान लहान मुली या ठिकाणी कॅफेमध्ये येऊन आणि या ठिकाणी सर्रास कुंटणखाना या ठिकाणी चालू आहे. तरी या ठिकाणी मी तालुक्यातील सर्व समाजातील सर्व जनतेला सांगू इच्छितो की आपण सर्वांनी या, या, या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि पोलिसांनाही आपल्या माध्यमातून आवाहन करतो की असे प्रकार या तालुक्यामध्ये, या गावामध्ये, येवला शहरामध्ये भरपूर प्रमाणात चालू आहे. आमच्या खेड्यातील मुली वीस वीस किलोमीटरहून आम्ही आपण या विश्वासाने तालुक्यात पाठवतो आणि या ठिकाणी कुंटण खाण्यासारखे या कॅफेसारख्या प्रकारातून आमच्या मुलींची आणि छेडखानी आणि बदनामी या ठिकाणी होत आहे. तरी प्रशासनाने या ठिकाणी लक्ष घालून तात्काळ बंद करावे.
शहरात कॅफेच्या नावाखाली वेग वेगवेगळ्या कॅफेमध्ये जे कॉलेजचे सकाळी मुलं मुली येतात त्यांचे नावाखाली कॅफेच्या नावाखाली त्यांना मध्ये घेऊन शंभर रुपये किंवा दीडशे रुपयाच्या रेटमध्ये बसून एक एक तासमध्ये बसून अवैधरित्या कुंटणखाना जो चालवत आहे. मी बऱ्याच दिवसापासून या गोष्टीचं बऱ्याचशा लोकांना मी सांगितलं की हे बंद झालं पाहिजे, पण त्याच्या नावाखाली लोक फक्त एवढंच सांगायचे की निवेदन द्या, हे द्या, ते द्या. मागं मोर्चा पण निघाला. मी बऱ्याचशा लोकांच्या कानावर हा विषय घातला, पण आज मी स्वतः इथे येऊन ज्यावेळेस बघितलं तर दोन मुलं दोन मुली आम्हाला सापडले. कॅफेवाल्याला चोप देण्यात आला आहे, तो पळाला. पण त्या मुलांना बी आम्ही पोलीस स्टेशनला आणणार होतो, पण त्यांचे नाव आणि चेहरा समोर येऊ नये म्हणून आम्ही त्यांना सोडून दिलं. पण इथून पुढं येवले शहरात जेवढे पण कॅफे चालू आहेत ते त्वरित शासनाने लक्ष देऊन बंद करावे, अन्यथा सगळ्यांना जो आज मार बसला तो सगळ्यांना बसल आणि जे आमचे संघटनेचे जेवढे कार्यकर्ते आहेत ते येऊन जे पुढची जी कारवाई होईल त्याला शासन जबाबदार राहील.
दरम्यान येवला शहर सर्व परिसरामध्ये असे अनेक बेकायदेशीर कॅफे सुरू असून पोलिसांनी तात्काळ ते बंद करावे अशी मागणी आता सामाजिक कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जोर धरू लागली आहे. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.